सर्वांना नमस्कार. आज आपण पुन्हा एका छानशा गीताकडे वळणार आहोत. कालच मी श्यामची आई हा चित्रपट बघितला. त्यामध्ये एक खूप सुंदर गाणं मी ऐकलं. आता श्यामची आई म्हटल्यानंतर सर्व काही आईबद्दलच असणार, तर आईबद्दलच त्यात एक खूप सुंदर असं गीत होतं आणि ते मला चालीत जरी नाही म्हणता आलं तरी पण ती कविता आहे, तर ती तुमच्यासमोर मी आज सादर करीत आहे. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई म्हणू कुणा मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ती सदा विचारी, ही न्यूनता सुखाची चित्ती सदा विदारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलांना चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्ही जगात नाही, वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही. दुर्भाग्य या विना का आम्हास नाही आई. शाळेतुनी घराला येता धरील पोटी, काढून ठेवलेला घालील घास ओठी. उष्ट्या तशा मुखाच्या धावेल चुंबनाती, कोण तुझ्या विना गे काया करील गोष्टी. तुझ्या विना गे कोणी लावील सांजवाती, सांगेल ना म्हणाया आम्हा शुभंकरोती. ताईस का या कशाची जाणीव काही नाही, त्या सान बालिकेला समजेन यात काही. पाणी तृषार्ता नेत्रात बावरेही, ऐकून घे परंतु आम्हास नाही आई. सांगे जे मुलींना आम्हास नाही आई, ते बोल येत कानी आम्हास नाही आई. तर अशा या शब्दरचनांनी अतिशय भावना उचंबळून येतात. त्यानंतर आणखीन एक कविता तुमच्यासमोर मी सादर करते आहे. प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपायी. नाही जगात झाली आबाळ या जीवाची, तुझी उणीव चित्ती आई तरीही जाची. चित्ती तुझी स्मरेना काहीच रूपरेखा, आई हवी म्हणून सोडीन जीव हेका.
ही भूक पोरक्याची होईन शांत आई, पाहुनिया दुजांचे वात्सल्य लोचनांनाही. वाटे इथून जावे तुझ्या पुढे निजावे, नेत्री तुझ्या हसावे चित्ती तुझ्या ठसावे. दक्षी तुझ्या परी हे केव्हा स्थिरेल डोके, देईल शांत वाया हृत्स्पंद मंद झोके. घे जन्म तू फिरुनी येईन मीही पोटी, खोटी ठरून देवा ही एक आस ओठी. आत्ताच जी कविता मी तुमच्यासमोर सादर केली, आपसुकच डोळ्यातून अश्रू तरळले, भावना विवश झाले थोडे मी. पुन्हा एक कविता तुमच्यासमोर सादर करेल, ग दी माडगुळकर यांनी लिहिलेली. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई. मुलांनो शिकणे अ आई. तीच वाढवी ती सांभाळी ती करी सेवा तीन त्रिकाळी. देवानंतर नमवी मस्तक आईच्या पायी, कौसल्ये विण राम न झाला देवकी पोटी कृष्ण जन्मला. शिवरायाचे चरित्र घडवी माय जिजाबाई, नकोस विसरू ऋण आईचे स्वरूप माऊली पुण्याईचे. थोर पुरुष तू ठरून तियेचा होई उतराई, आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. ह्या त्रिकाळामध्ये कुणीही असा स्वामी नाही आहे जो आईविना असेल. कुठल्याही जगताचा स्वामी असो, तो आईविना भिकारीच ठरलेला आहे कायम. तर हे दैवत देवाने जरी तयार केलेले असले तरी देवापेक्षा कमी नाही, याची वारंवार आपल्याला प्रचिती येते. धन्यवाद. तुम्हाला कविता आवडल्या असल्यास like, share, comment. Have a nice day.